सगळीकडे मी सूट दिली ना, त्याचाच फायदा उचलला तो.
मला काय वाटलं म्हणजे आज जर त्या बारीने तू जाऊ म्हणते मला, बरोबर ना?
मग तीच विषय झाला ना, तीच विषय झाला ना.
मग ह्या बारीनं पण मला वाटलं तू जाऊ देते.
पण आम्हाला वाटलं आता आता आमचं कसं झालं, सगळ्या वेळेस ते जाते आमच्या बरोबर जायचं टायमाला आज त्यांना अडचण आली, मग ते बरोबर वाटत नाही.
नाही जायचं.
आणि आम्हाला वाटायचं त्यांच्या अंगातच गोमा ही त्यांनीच केलेला आहे मुद्दाम.
त्यांनीच मुदावून केले.
नाही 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 नाही, जायचं
तो
नाही नाही, त्यांनीच मुदावून केले.
नाही, <laughs> जायचं नाही, ती नको म्हणते ते, असं आम्हाला वाटत होतं.
आधीच कशाला खूळ काढायचं मग? माहितीये मग मी सोडणार नाही.
ते
मला माहित होतं तू सोडणार आहे म्हणून, त्याच्यामुळे मी
हा,
अहो, त्याला कॉन्फिडन्स होता तुमच्या, तुम्ही
सगळ्या नियोजन केलंय. हा,
अहो येत.
सोडता आणि माझा
तेच
मला वाटलं
नव्हता.
कॉन्फिडन्स घालवायचंय हो प्रत्येक गोष्टीत,
विनोबा येणार
पण आताच आमच्या बरोबरच.
प्रत्येक.
अहो आमच्या वेळेसच कशाला घालवता,
अहो, घालवा की परत
नाही
पुढच्या वेळेस घालवा, पुढच्या वेळेस.
आईला एवढं मोठं.
ऐका की ह्या पोरीसोबत व्हिडिओ काढणं हा कॉन्फिडन्स एवढा की नाही मी काढणारच, व्हिडिओ काढणार, काही गाणे काढणार, मी इथं चाललोय, हा मी येणारच, ही कॉन्फिडन्स लय होता.
दुसऱ्या टायमाला घाल काढणारच. काय करू लागले सांगा?
बरं असू दे की, आताच्या वेळेसच कशाला नडताय तुम्ही पुढं
बरं आता एवढ्या वेळेस
कधी विचारायचंच नाही.
पुढं?
आधी विचारत होते, आता विचारायचंच सोडून टाकले, पूर्णपणे विचारायचं सोडून टाकले की रितू मी जाऊ का, रितू मी जाऊ का, ही
बरं राहू दे आता, ह्या बारीने तेवढं, ह्या बारीने तेवढं ऐक, मग इथं पुढे विचारतो.
हेच
हो, ह्याच्या पुढे विचारा बरं का.
पूर्णपणे विचारायचं सोडून. म्हणजे बायको हाय का नाही तीच मला कळत नाही.
तुमचं सगळं नाही का,
बरं मी काय होतं, इथं पुढे विचारतो, काय नाही विषय, जाऊ दे,
नाही विचारत नसतंय कोण.
तुम्हाला बराबर चिमट्यात धरलंय आता.
पण आमच्या वेळेसच कशाला नडायला लागलाय तुम्ही?
हो बरोबर आहे ना.
हो चला बरं आता हो, ही व्यक्ती मिटवणार आहे, थांबा. हां.
मी काय भेटू आता?
जाऊ दे.
जाऊ दे की एवढ्यावर, मी परत पुढच्या वारीत मीच जाऊ देत नाही.
नाही नाही, त्यांना सांगितलंय 100% शब्द दिलाय त्यांनी. बा कुठे तुम्हाला वैयक्तिक दिलेला माहित नाही आम्हाला, पण आम्हाला दिला पुण्याला घेऊन जातो म्हटलं, ते आल्यावर परत पुण्याला जावा बिनधास्त.
अहो लय वेळा शब्द दिलाय, नाही तुम्ही पण आहे या गोष्टीत,
नाही नाही नाही, ह्यात काय खोटं निघलं नाही.
तुम्हाला दिला असेल पण आम्ही आहे ना इथं आता.
तुम्ही पण आहे या गोष्टीत, तुम्ही पण बघितलंय सगळ्या गोष्टी, कोणी किती शब्द दिले आणि किती पाळलेत.
कुठं कुठं
आरू ही पूर्वी.
हो, नेणार का नाही पुण्याला परत आल्यावर?
आणि तू म्हणले
ऐक आता
शपथ
नाही नाही, तुम्ही त्यांची सोडा, माझी शपथ घ्या.
विनोबाई म्हणले का ना, गाडी घेऊन येतो एक दिवस मी, आम्ही तिथे थांबतो, तुम्ही निवांत राहा.
त्यांची सोडा, माझी शपथ घ्या. हां घ्या घ्या
अहो घ्या की.
शपथ देतो म्हणले.
घ्या की मग चला.
चप्पल देतो म्हणतात ते, शपथ नाही म्हणत ते. तुम्ही नीट ऐका, तुम्ही पण नीट ऐका.
हो कुठे गेलं
ती गेले पलीकडे.
बघितलं का, शपथ नाही चप्पल म्हणतात ते.
घ्या की राव.
सांग.
जरा सांगतो एक मिनिट.
तो
ओ इथं आमच्या पशी बोलाय, काय बोलाय तुम्हाला? इकडे या, इकडे या, इकडे या, पाठीशी आत या. प्लॅनिंग करू आलं आता काय.
काय
हा नेतो म्हणलंय मी तुला
नेतो
काय झालं?
पुण्याला. हो
म्हणते ती.
हा
आल्यावर आल्यावर नेतो मी तुला पुण्याला.
हा,
हम्म.
होय म्हणलं.
आता बाहेर काय बोलून आले, आता बाहेर काय बोलून आले?
हा बाहेर मग तीच सांगत होतो ग,
खरं खरं सांग.
काय
नेतो म्हणलं, आल्यावर नेतो.
तेच ते बोलत होते.
नेत नाही बाहेर आल्यानंतर.
नाही नाही, न्यायचा विषयच नाही, नेतो म्हणले.
बरं जाऊ दे, ऐक की आता जाऊ दे मला नेक्स्ट टाइम
हा हा,
हा ह्यांच्यासाठी खोळंबलं ऐकाही राव मग आमचं.
नाही, नक्की पुण्याला न्यायला विनोबाईंनी शब्द दिला का ना तुम्हाला, एक दिवस आम्ही तिथं थांबतो, तुम्ही घरी जाऊन निवांत मस्तपैकी गाठ भेट घेऊन या. 100% देते नाराज का आता तेवढं नाराज करू नका.
सोडणार का?
सोडतो म्हणलं की आता नाही म्हणलंय तुला मी.
खरं बोलायचं,
आता खरंच सोडतो म्हणलं,
अहो रेकॉर्डिंग आहे आपल्या पशी.
खरं बोलायचं.
तिकडे बघा की.
सोडतो.
तुम्ही जर
हा
मित्रांनो जर नाही सोडले ह्यांनी काय तर कमेंटमध्ये सांगून द्या.
सोडला नाही ना, माझी मी एकटी जाईन.
<laughs>
माझी मला त्यांना माहिती मग मला एकटं
नाही
काय तू याच्या आधी पण गेलतीस की काय आता
जायचं. मग
नाही नाही,
आरला माझ्या सोडून
तीच म्हणते ना.
हो का,
गेलतीस की तू.
होय.
त्यांनी शब्द दिला, विनूभाईंनी शब्द दिला हे म्हणल्या विषय मिटला.
मग आता इतक्या दिवस होय आता थांबा कुलदीप दादा, ही भांडणं करून घरनं गेलती निघून त्या टायमाला मी काय म्हणलं
आम्ही तर आहेच, पण विनूभाईंनी शब्द दिला तुम्हाला एक दिवस नेणार, आम्ही तिथं थांबतो.
तवा बिराव किती तळमळ आहे माहिती आहे माणूस.
किती आता किती कंटिन्यू 6 महिने नव्हती माझ्यापाशी,
हो.
तवा
6 महिने नव्हती तू.
तेव्हा भांडणाचा विषय होता, हा विषय वेगळा आहे, हा विषय पूर्ण वेगळा आहे. हा गोडीत जाऊ द्या म्हणते मी, गोडीत जाऊ द्या मला पण घरी. तसं तुम्हाला गोडीत जाऊ देत नाही ना.
आपण जाऊ दे की, आल्या माघारी जाऊ दे, काय टेन्शन आहे.
मग आल्यावर सोडतो म्हणून जा म्हणलं की तिला, मी नाही म्हणलं की तुला.
आल्या जाऊ दे, काय टेन्शन आहे.
100% ह्यात बदलाच ना आता.
हां
हो काय नेणार ना.
ओके ना?
मी तू म्हणले त्यानं नाही
हो.
पण एका दिवस हा, एका दिवसात लगे माघार आणू
नेलं तर मी नेतो.
हा, पण एक
तसं नाही.
एकच दिवस, मग तुम्ही पण
दिवस मुक्काम म्हणजे
अरे
एका दिवसात परत माघारी या.
एक मुक्काम करू दे की.
तुम्ही पण बरोबर ना,
अरे पण एक दिवस मुक्काम करू दे, आपण एक दिवस पुण्यात
एक दिवस
एका दिवसात
थांबू की.
मुक्काम करा तुम्ही, एक दिवस
लगेच माघारी या.
मग एक दिवस हा मुक्काम करतो तिथं.
पुण्यात फिरा. हा, त्यांना एक दिवस निवांत जरा बसू द्या का तिथं, घरी चर्चा करू द्या, जरा थोडं भेटू द्या. तुम्ही एक दिवस तिथं हे करा, फिरा जरा पुणे.
हो जातोय मी आता, मी डायरेक्ट ऑर्डर दिली आता, चाललो,
हा,
हा जाऊ द्या.
संपला विषय, चाललोय मी. काय असं मी
ऑर्डरच जर बोलत असेल ना,
होय, काय काय तुम्ही काय
काय म्हणतोय
ऑर्डरच जर बोलत असेल ना,
तर टेपा पिटवू नका, शांत झाला ते आता हे झालेलं आहे, डन झालेला आहे, तुम्ही उगा
ऑर्डरच जर बोलत असेल ना,
आवडा आईसोबत भांडणं काढ परत, आईसोबत भांडणं काढते तुमच्या समोर होय म्हणते, पण परत प्रॉब्लेम येते परत ती म्हणाल मी इथनं जाते आणि तिथनं मागच्या पर्यंत तसंच ती विषय झाला जरा.
विषय वाढवू नका. हा, नाही नाही नाही, काय नाही
नाही आता नाही तर करत.
काय काय नाही ना अडचण आता.
ती
अरे तो काय करा सांगा, खरं
तुम्ही सोडत असेल तर,
ती उगा होय मी म्हणायची इथनं मग परत उगा
खरं सांगा, उगं नको टेन्शन नको.
सोडत असेल तर मग
प्रॉब्लेम
हा, मग नेतो म्हणते ते की विनोभाई म्हणते ते की.
गॅस
आबीला थांबवलं.
परत ते काय म्हणतात त्याला.
बंद करून.
बघा काय असं
नाही, एक दिवस नेते तर तुम्ही एक दिवस मुक्काम करा, घालवा.
खरंच बघा काय भांडण नको परत ना.
मी चाललो म्हणलं तुला जातोच म्हणले, काय विषय
चालते जाओ.
पण नेणार ना त्यांना.
नेतो म्हणलं.
हा, संपला विषय.
मी तू म्हणलं तुम्हाला गाडीत घेऊन, माझ्या विश्वास नसेल तर मग
नाराज करू नका, नाराज करू
आहेत की.
काय अर्थ नाही.
नका, कारण कसं आहे आता ते
मी तू म्हणलं त्यांना आलं तर आपल्या आपण दोघं जण जाऊ, मी तुम्हाला तिथं एक दिवस सोडतो.
आता त्यांची वय
<laughs> कॅमेरा समोर आला की असं येतं हो.
तवा ह्यांना बी घेऊ द्या, ह्यांना बी घेऊ द्या, ह्यांना बी घेऊ द्या. तवा परत तुम्ही बदलले हो.
नाही बदलत नाही मी कधी. मी त्यांना म्हणलंय मी
कुलदीप दादा तुम्ही कुणाकडे
नाही नाही मी सगळ्याकडे नाही, माझी बहीण आहे तसं असतं काय तेव्हा.
बरोबर आहे
काय विषय
हा मग बाज
ना.
आता सोडलं नाही तर माझं मी एकटी जायला खंबीर आहे आणि मी दोघी
रितू अहो तुम्हाला मी म्हणलो इथे जायचं काय गरज आहे का मग?
हा पण ही एक तू म्हणले की सोडायला.
पोरींना नेणार आणि मी गेले ना आयुष्यपत मी माघारी पण येणार नाही, एवढं पण मी सांगते,
किती मिनिटात झाला तो?
एवढं पण सांगते. तुम्ही जर पाठवलं नाही तर मी दोघी पोरींना मला कसं न्यायचंय, मला बरोबर नेता पण येते आणि त्याच्यानंतर ना परत माझी परत यायची ती अपेक्षा सोडून टाकायचं मग.
जाऊ द्या, चला जाऊ द्या, आपला आपण जाऊन येऊ, लय उगं नको.
जावा.
ए चला बरं बाहेर आता. मित्रांनो हे चोर आला बघा आता माघारी.
म्हणली मला तर बायको मला नको म्हणतो जायला, तर कोण आहे व्हिडिओ करायला लागलाय काय?
व्हिडिओ सांगते की मग.
तर कुलदीप दादा सांगितलं मग मी आता खास करून कुलदीप दादा.
खरं खरं सांगा, बायको संग भांडण करून आलाय, खरं पाठवलं.
काय नाही
तर मित्रांनो इकडे बघू शकता,
खरं खरं सांगा.
बोलवायला
तर खरं खरं बोललोय मी. विनू बाय काय झालं सांग
आता गेला अजून आता गेला त्याच्या मग काय.
अजून. तर मित्रांनो बायको म्हणली गोव्याला जायचंय, एन्जॉय करायचं आहे, येऊ.
नाही उद्या व्हिडिओ बघितल्यावर माघारी बरोबर लय बोलू नको आता लय.
तर आबी उसने पैसे पाहिजे तुझ्याकडे थोडेफार, तर देऊ शकतो का तू?
नाही नाही
गोव्याला चालू हे
व्हिडिओ चालू आहे तोवर तर तर म्हणा.
व्हिडिओ चालेल.
व्हिडिओ मध्ये
देतो देतो देतो. व्हिडिओ चालू आहे तेव्हा तर
काढली की
बापू दादा आलो का नाही?
येणार तुम्ही? हो.
आमचं काहीच कुठे दुसरं जाने म्हण.
ती बॅग काढून जात मागा ते.
हा, झालं तुमचं व्हिडिओ पुरतं झालं.
मित्रांनो, ओ खरं
झालेला
व्हिडिओ करतो बॅग.
चाललोय, खरं चाललोय आम्ही.
व्हिडिओ पुरता आला आम्हाला माहित आहे.
व्हिडिओ पुरतं नाही, रिअल मध्ये गाडी बसल्यावर तुम्हाला कळेल मित्रांनो.
तर मित्रांनो, गोवा खर्च आमचा.
विनूभाई करणार आहे, कुलदीप
चला, पैसे पैसे द्या.
ए, नाही नाही,
दादा करणार आहे.
काढा काढा, कंट्री काढा.
गोवा खर्च कुणा, ए थांबा की. कुणाची इच्छा होत असेल तर मित्रांनो, ह्याच्यावर काय पाठवू नका.
तर मित्रांनो ह्याच्यावर
माझं ठेवू द्या थांबा.
नादा ठेवलं की
आता ही व्हिडिओ माझा आहे म्हणल्यानंतर तुम्हाला जर का मला काही पैसे थोडेफार पाठवायचे असतील तर ह्या स्कॅनरवर पाठवू नका, माझा माझा स्वतः स्कॅनर देतो.
कुणाच्या ब्लॉगवर जाणार आहे, कुणाच्या ब्लॉगवर जाणार आहे?
नाहीतर मला पर्सनली मेसेज करा, मी स्वतः स्कॅनर देतो आणि पैसे द्या मला.
नाही, असल्या हॉटेल जर आलं ना तरच पाठवा.
नको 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 नको, माझा स्कॅनर देतो.
नीट नीट तर दाखव की त्यांना.
Prasad Satav येतंय
नाही, हे दोघांची भांडणं ऐकू नका, आमच्या दोघांचा अकाउंट नंबर घ्या.
आणि जी कोण
मी देतो अकाउंट.
नको.
पाठवल ना, जी कोण पाठवल ना, त्याचं नाव घेऊन आम्ही एन्जॉय करेल.
हां बघा मग आता विचार करा.
हा, ही स्कीम भारी आहे.
चला येऊ का, tata bye bye, love you all.
अरे ना, नीट दाखवलं पण नाही.
कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.
ए, जावा आता जावा.
आधी यांना ही द्या लावा. हो, तुमचे पैसे द्या, चला पाठवा.
काय भीती ठेवली?
नाही हो पैसे नाही ते.
अय, काळीज.
होय.
हे धर ना आम्ही जरा पैसे देऊन टाकतोय.
पैसे
ए, कॉन्ट्रॅक्ट चला आधी जा.
हो धरा. मित्रांनो बघा तुमच्यासमोर पैसे देतोय बरं का.
हा, मला बघू द्या.
1000, 2, 3, 4, 4.5, 2,500 रुपये कुलदीप दादाच्या अकाउंटला सोड, पण 2,500 रुपये माझ्या अकाउंटला सोड. तुला म्हणतोय मित्रांनो, तुम्हाला नाही म्हणत, तुला म्हणतोय.
हे किती? 4.5 आहे ते.
साडेचारशे दादा नाही मला माहितीच की बा.
अहो, 10-10 हजार ठरलं तर.
तर चला मित्रांनो, आज चाललोय आम्ही रिअलमध्ये. आता तुम्हाला विश्वास बसला असेल मी गोव्याला चाललोय ती. हाय का नाही बाया?
झालं, उसनं घेतलेलं दिलं माघारी.
मी माघार देतो तुम्हाला थोडं.
चला.